बहीण सांगन याला त्याला न, बहीण सांगन याला त्याला. बंधू मोकळ्या मनाचा न, बंधू मोकळ्या मनाचा. ह्यात स्रजाच्या नथीला ग साज बसवला सोन्याचा न. ह्यात स्रजाच्या नथीला न साज बसवला सोन्याचा न. सोन्याच्या साजाला न बाई त्या सोन्याच्या साजाला. वयनीच न नव्हतं मन न, वयनीच नव्हतं मन. बोलला काय भाऊ रायन हाय त्यो दिवाळीचा सण. बोलला काय भाऊ रायन हाय त्यो दिवाळीचा सण. पाठीच्या तन बंधुलन राग आलाय वहिनीचा. राग आलाय वहिनीचा न म्हणे किती सांगू तुला, म्हणे किती न सांगू तुला वाटा हाय न बहिणीचा न. म्हणे किती न सांगू तुला वाटा हाय त्यो बहिणीचा न. ती ग बहिणीन माफी मागती मी गुन्हा, माफी मागते मी गुन्हा. येत सोन्याचे दागिनेन, येत सोन्याचे दागिनेन तुमच्या बहिणीला आणा. येत सोन्याचे दागिनेन तुमच्या बहिणीला आणा. बहीण आली ग माहेरीन, बहीण आली ग माहेरी. आनंद झालाय मनाला, आनंद झालाय मनाला. आली तिथं काय बहीण ग भाऊ बीजीच्या सणाला न. आली तिथं काय बहीण ग भाऊ बीजीच्या सणाला न. बहीण निघाली सासरीन झालाय आनंद मनाला. झालाय आनंद मनाला ग बहीण भावाचं न गीत. बहीण भावाचं ग गीत न जोडले दिवाळी सणाला न. बहीण भावाचं न गीत जोडले दिवाळी सणाला रे. नास लावा मूळ तुम्ही दिवाळी सणाला.